नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण उजळणी म्हणून बघणार आहोत. घटक चाचणी आपली सुरू होते आहे. सोमवारी आपला तो पेपर आहे. तेव्हा उ तुम्हाला घटक चाचणीमध्ये वस्तू ही कविता दिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला परीक्षेत विचारली जाणार. एवढी कविता तुम्हाला तिथे लिहूनच दिलेली आहे. तर यातून बघून तुम्हाला कृती सोडवायची आहे. म्हणून थोडक्यात याचा अर्थ मी तुम्हाला सांगते की वस्तू वस्तूमध्ये काय सांगितलेलं आहे कवींनी, द भा धामणस्कर यांनी काय सांगितलेलं आहे की वस्तू या कशा हाताळाव्यात आणि त्या कशा जपाव्यात. कारण वस्तूंनाही काय असतं, जीव असतं. कदाचित वस्तूंना प्राण नसेल, पण म्हणून त्यांना निर्जीव समजून जीव नसल्यासारखे वागवू नये. असं कवींनी म्हटलेलं आहे की वस्तू या जरी माणसांसारखे सजीव नसेल पण तरीसुद्धा त्यांना जीव नसल्यासारखे कधीही वागवायचं नाही. कदाचित वस्तूंना मनही नसेल म्हणून, परंतु त्यांना मन असल्यासारखे जर आपण वाग वागवले तर त्या वस्तूंना प्रचंड आनंद होतात. मन असल्यासारखं जर आपण त्यांना वागवलं तर त्यांना खूप आनंद होतो. खरे म्हणजे वस्तू आपल्या सेवेत रमतात, त्या आपल्या चा चाकर असतात, पण तरीही त्यांना समान दर्जा द्यावा, बरोबरीच्या स्नेहभावाने त्या सन्मान द्यावा. वस्तूंना वेगळी आणि स्वतंत्र खोली खोली नको असते. आता वस्तूंना कधीही स्वतंत्र आपली खोलीही नको असते. वस्तूंना वे वेगळी आणि स्वतंत्र खोली नको असते. त्यांना तुमच्याबरोबर राहायचे असते आणि त्या स्वतःला वेगळे कधीच आपल्या आपल्यापासून वेगळे कधीच मानत नाही. फक्त त्यांना नेमलेल्या आणि मांडलेल्या जागेवरून कधीही त्यांना दूर न्यायचं नाही असं आश्वासन जरी त्यांना दिलं तरी त्या खूप प्रचंड आनंदी होतात. वस्तू हाताळताना आपले घाणेरडे हात त्यांना लावू नका, म्हणजे स्वच्छतेची काळजी घ्या, कारण तिलाही स्वच्छतेचे, वस्तूंनासुद्धा स्वच्छतेची आवड असते. त्यांना जीवापाड जपा, त्यांची काळजी घ्या, क्वचित त्यांचे खूप लाड करावे मग, कारण भविष्यकाळात याच वस्तू आपली माया, जिव्हाळा, स्नेह निरंतर जिवंत ठेवणार आहेत. माणसासारखेच वस्तूंचेही आयुष्य आयुष्य संपते. मरणानंतर माणूस हक्काच्या घरात राहत नाही, त्याला भावपूर्ण निरोप दिला जातो. त्याचप्रमाणे वस्तूचे आयुष्य संपले की आपण त्यांना हक्काच्या जागेवर हलवतो. तेव्हा माणसाने हे लक्षात ठेवावे की त्यांनाही कृतज्ञतापूर्वक निरोप द्यायचा असतो. तुम्हाला या शेवटच्या याच्यात दिसतच आहे की कृतज्ञतापूर्ण निरोपाचा निरोप त्यांना द्यावाच लागतो. हा निरोपाचा त्यांचा हक्क माणसाने कायम ठेवावा. म्हणजे वस्तू या खूप जीवापाड जपाव्या आणि त्याची नीट काळजी घ्यावी. तर आता तुम्हाला या पा कवितेवरून अनेक असं कृती दिली जाईल आहे, प्रश्न दिले जाईल आहे, काव्यसौंदर्याचा प्रश्न दिला जाईल आहे. तर तो व्यवस्थित तुम्हाला कविता नीट समजून लिहायचा आहे.
आता या ठिकाणी प्रश्नोत्तरे आपली झालेलीच आहे. वस्तूंची माणसासारखी असणारी वैशिष्ट्ये, या सगळ्या कृत्या आणि काव्य सौंदर्याचे हे जे प्रश्न आहे या ठिकाणी दिलेले, हे नीट समजून घ्यायचं आहे, वाचून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने पेपर सोडवायचा आहे. त्यानंतर गवताचे पाते ही पण हा हा पण पाठ आहे, रूपक कथा आहे ही आणि याचे लेखक आहे वि स खांडेकर. मग या कथेमध्ये एका म्हणजे पाठाचा आशय त्यांनी दिलेला आहे की सुरुवातीला खांडेकरांचा परिचय त्यांनी दिलेला आहे, त्यांनी लिहिलेल्या रूपक कर कथा त्या ठिकाणी दिल्या आहे आणि शेवटी गवताचं पा म्हणजे गवताचं पान याचं उदाहरण देऊन त्यांनी पटवलेलं आहे की आपलंही आयुष्य तसंच असतं. आणि हे सांगताना त्यांनी काय म्हटलं की एका गवताच्या पात्याची इथे कथा सांगितलेली आहे की गवताचं पात हे कसं आहे, चिमुकल्या पात्यासारखी त्यांची कथा असते. हिवाळ्याचे दिवस होते. गवताचे पाते धरणी मातेच्या कुशीत गाढ नि निद्रा घेत होते. ते गोड गोड स्वप्नांच्या सुखद लहरीवर निवांत तरंगत होते. तेवढ्यात झाडावरून पिकलेली पाने पटापटा पडू लागली. जमिनीवर आपट आपटताना सर्व पा पानांचा पटपट पटपट असा एकत्रित होणारा आवाज आसमंत व्यापून टाकत होता. तो संपूर्ण आवाज इतका कर्णकटू होता की त्या अप्रसन्न आवाजाने चिमुकल्या गवत गवत पात्याची झोपमोड झाली. शिवाय ज्या सुखस्वप्नात ते पार डुब डुबत होते त्या सुखस्वप्नांचा चुराडा झाला. या गोष्टी गोष्टीचा त्या गव गवत पात्याला खूप संताप आला. या गोष्टीच्या गोष्टीचा त्या गवत पात्याला खूप संताप आला. त्या पात्याने संतापाच्या भरात गळणाऱ्या पानांना भरपूर सुनावले. त्याच्या मते गळणारी पाने कटकट करतात. त्यांच्या आवाजाच्या दंग्याने माझा आनंद नष्ट होतो. त्यावर गळणाऱ्या पानाने त्या पात्याला क्षुद्र ठरवले. जमिनीवर लोळणाऱ्या पात्याला उंच झाडावर सळसळण्यातला उच्च दर्जाचा आनंद कधीच कळणार नाही. पाते क्षुद्र पातळीवरच जगत राहणार असा गळणाऱ्या पानांचा दावा होता. गळणारे पान थोड्याच अवधीत मातीत मिसळून गेले. त्याच्या कानांमधून एका नवीन गवताच्या पात्याने जन्म घेतला. ते आनंदाने डोलत राहिले. थोड्याच दिवसात हिवाळा आला. हिवाळा आला. ते नवीन जन्मलेले पाते थंडीने कुडकुडू लागले. ऊब मिळवण्यासाठी ते धरणी मातेच्या कुशीत शिरले आणि हळूहळू झोपी गेले. झोपेत ते सुखस्वप्नांच्या लहरीवर आनंदाने आनंदाने तरंगू लागले. पण पडणाऱ्या पानांच्या ग गदारोळामुळे त्याची झोपमोड झाली. त्याची स्व सुखस्वप्ने भंग पावली. आता ते पाते गळणाऱ्या पानांना संतापाने दूषणे देऊ लागले. म्हणजे हे चक्र असं आहे. आता एक झाडाचं पान, गवताचं पान या सगळ्यांचं या ठिकाणी आता वर्णन केलेलं आहे की आपलंही आयुष्य यासारखंच असतं, है ना. तर हा हे सुद्धा नीट वाचायचं आहे आणि याच्यावर आधारित कृती व्यवस्थित तुम्हाला सोडवायची आहे. त्यानंतरचा आपला पाठ आहे तो म्हणजे वाट पाहताना. वाट पाहताना हा सुद्धा परीक्षेला तुम्हाला विचारला जाणार आहे. मग वाट पाहताना मध्ये कवयित्रीने सांगितलंय की आपण प्रत्येक म्हणजे संपूर्ण आयुष्यामध्ये आपण कधी ना कधी कोणाची कोणाची वाट बघतच असतो. मग उन्हाळ्याची वाट बघतो, हिवाळ्याची वाट बघतो, पावसाची वाट बघतो, है ना, काही फळांची वाट बघतो, व्यक्तींची वाट बघतो. त्याच वाट पाहण्याबद्दल या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की आपण कशा कशाची वाट बघतो. मग या पाठाचे पाठाच्या लेखिका आहे अरुणा ढेरे आणि त्यांनी वाट पाहणे याचं महत्त्व या पाठातून त्यांनी सांगितलेलं आहे. सुरुवातीच्या सुरुवातीला त्यांनी सांगितलं आहे की वाट पाहण्याची सुरुवात कुठून होते लेखिकेची? होळीनंतर परीक्षा संपल्यावर. आता होळीनंतर परीक्षा असते, होळी आली की आता हळूहळू झपाट्याने थंडी कमी होणार आहे आणि आता हळूहळू परीक्षेची चाहूल लागणार आहे, वार्षिक परीक्षा असते. मग परीक्षा संपल्यावर अंगणात झोपण्याची संधी मिळेल. आता वाट कशाची बघते ती की अंगणात झोपण्याची संधी मिळणार आहे. उन्हाळा आहे त्यामुळे अंगणात झोपण्याची संधी मिळणार आहे. मोकळ्या नैसर्गिक वातावरणात सकाळी कुहू कुहू ऐकू येईल अशी आशा बाळगते. सकाळी कोकिळेचा आवाजही कुहू कुहू ऐकू ऐकू येईल याची ती वाट बघते आहे. पहाटे पहाटे झोपेत असताना केव्हा तरी तो मधुर कुहू कुहू आवाज ऐकू येतो. सुट्टीची वाट पाहणे, अंगणात झोपायला मिळण्याची वाट पाहणे, कुहू कुहू आवाजाची वाट पाहणे, ही सर्व वाट पाहण्याची सुरुवात या ठिकाणापासून होत असते. मग त्यानंतर सुट्टीला लगडलेली आठवणी. आता सुट्ट्या लागेल, मग सुट्ट्या लागल्यानंतर काय काय करायचे याची वाट लेखिका बघते की शनिवार वाड्यात सकाळी सकाळी जाऊन वेचून आणलेली बकुळी फुली बकुळीची फुले, माठातले वाळा घातलेलं पाणी, आई आत्यांची कुरड्या पापड्यांची घाई, अंगणभर पसरलेली वाळवणे, कैरीची डाळ आणि पन्हे, बर्फाचे गोळे, उसाचा ताजा रस, गोष्टींची व कवितांची शेकडो पुस्तके व सगळ्यांसाठी सुट्टीची आतुरतेने वाट पाहणे. आता या सगळ्यांसाठी लेखिका वाट बघत आहे. एक म्हणजे पहिले की कोकिळेचा आवाज येणार आहे, अंगणात झोपायला मिळणार आहे. आणि त्यानंतर शनिवार वाड्यातून बक सकाळी सकाळी जाऊन बकुळीची फुले आणाय वेचून आणायची, उसाचा ताजा रस, बर्फाचे गोळे, पन्हे पन्हा वगैरे प्यायला मिळेल, या सगळ्यांची ती वाट बघते. मग त्यानंतर ती कशाची वाट बघते तर पुस्तकातून घडणारे जगाचे दर्शन. मग पुस्तकातून घडणारे, आता तिला पुस्तक, लेखिकेला पुस्तकही वाचायला खूप आवडतं, त्यामुळे आता पुस्तकातून ज घडणारे जगाचे दर्शन, न पाहिलेला देश, है ना. न पाहिलेला देश, न अनुभवले न पाहिलेली माणसे, न अनुभवलेले प्रसंग, अद्भुत थरारक गोष्टींनी भरलेल्या वेग वेगळ्याच जगाचे पुस्तकातून दर्शन घडे. त्यासाठी सुट्टीची वाट लेखिका प्रामुख्याने पाहत असते. मग पोपटांच्या आठवणी, मग कवी लेखिकेने म्हटलेलं आहे की पोपटांची आठवणही येते. घरामागचे एक मोठे उंबराचे झाड पोपटांच्या थव्यामुळे हिरवेगार होई होऊन जाई. मग कवितेशी मैत्री याच्याविषयी तिने सांगितलेलं आहे की कवितेशी मैत्री झाली, ही मैत्री विलक्षण वेगळीच अशी होती. कवितेची स्फूर्ती आपल्याला हवी तेव्हा होत अस नसते. ही स्फूर्ती जागृत होण्याला वेळ, काळ व ठिकाण यांचे कोणतेही बंधन नसते. मग लेखिका हळूहळू कविता लिहू लागली आणि त्यामुळे तिला आता कवितेशीही तिची मैत्री झाली. मग त्यानंतर त्यांनी वर्णन केलेलं आहे की वाट पाहण्याचे व्याकुळ व्याकुळ करणारा अनुभव. आता मग तिने या ठिकाणी आता वाट पाहत असताना तिची व्याकुळता आहे, त्या वा व्याकुळतेविषयी तिने सांगितलेलं आहे. तर यामध्ये तिने एक प्रसंग, घरात घडलेला एक प्रसंग सांगितलेला आहे. आत्या उरळी कांचनला नोकरीसाठी जाई. ती सकाळी आठ वाजता घरातून बाहेर पडे आणि रात्री नऊ साडेनऊ वाजता घरी परत परते. तिला उशीर झाल्यामुळे ती येईपर्यंत अनामिक भीतीमुळे वाट पाहण्याचा अनुभव व्याकुळ करणारा असे. मग आत्याला जर उशीर झाला असेल तर तिला म्हणजे तिची वाट बघण्यात हा भरपूरसा वेळ निघून जाईल. मग त्यानंतर मुलाची वाट पाहणाऱ्या अंध आईचा कातर करणारा अनुभव, पोस्टमनच्या जीवनावरील एक सुरेख भाव भावपूर्ण चिनी सिनेमा लेखिकेने या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. बाहेरगावी राहणाऱ्या, आपल्या ख्याली खुशाली न कळवणाऱ्या, भेटायला कधीही न येणाऱ्या आपल्या मुलाची व्याकुळ होऊन वाट पाहणारी एक अंध महिला, तिचा तिच्या ती तिची मुल मुलाला भेटण्याची तगमग पाहून पोस्टमन तिला प्रत्येक फेरी न आलेले पत्र वाचून दाखवतो. मुलगा प्रेमाने चौकशी करतो आणि तिला आता लवकरच तो स्वतःकडे नेणार आहे ही बातमी वाचताना वाचनातून देतो. आपल्या मुलाची व्याकुळ होऊन वाट पाहण्याचा एका अंध व असहाय्य मातेचा कातर करणारा अनुभव लेखिकेने यामध्ये मांडलेला आहे. आणि शेवटी तिने सांगितलेलं आहे की वाट पाहण्यात सुखाची चव असते, है ना, की वाट पाहणे ही गोष्ट सुखाची नसते. ते वाट पाहणे दुःख, काळजी, अस्वस्थता व तडफड यांनी भरलेले असते. एखाद्या गोष्टीची वाट पाहावी लागते तेव्हाच तिची किंमत कळते. वाट पाहताना आपण धीर धरायला आणि संयम बाळगायला शिकतो. वाट पाहावी लागण्याने सुखाची चव वाढते, यशाची गोडी वाढते. मग आता लेखिकेने यामध्ये सुंदर असं वर्णन केलेलं आहे वाट पाहण्याचं, वेगवेगळा अनुभव तिने सांगितलेला आहे, स्वतःचाही अनुभव सांगितलेला आहे आणि तिने पाहिलेलं सगळं वर्णन त्यांनी या पाठात केलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे की या पाठावर आधारित सगळ्या कृत्या पाठ नीट वाचून घ्यायचा आणि थोडक्यात काय सांगितलेलं आहे ते नीट समजून घ्यायचं. तुम्हाला याच्यावर आधारित स्वमतही येईल, तो सुद्धा सोडवायचा आहे आणि कृती व्यवस्थित पॅरेग्राफ वाचून सोडवायची आहे. आता आपली उजळणी, उजळणी म्हणून आपण हे तीनही म्हणजे क एक कविता आणि दोन पाठ आपण उजळणी म्हणून बघितलेले आहे. आता तुम्हाला पेपर ज्या दिवशी दिला जाईल त्या दिवशी व्यवस्थित तो पेपर बघायचा, नीट समजून घ्यायचा आणि प्रश्नाची उत्तरे नीट सोडवायची. रोल नंबर सुद्धा तुम्हाला लिहायचा आहे. पेपरमध्ये तुम्हाला तुमचा रोल नंबरही व्यवस्थित लिहायचा आहे, नाव लिहायचं आहे आणि शेवटच्या पेपरच्या दिवशी सगळे पेपर तुम्हाला शाळेत जमा करायला घेऊन यायचं आहे.